नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. मित्रांनो, आज एप्रिल 30. खरं तर 1 एप्रिलला लोक खोटं बोलून अनेकांना फसवून एप्रिल फुल करत असतात. परंतु एप्रिल महिन्याच्या शेवटच्या तारखेला म्हणजेच आज एप्रिल 30ला देशाचे आणि महाराष्ट्राचे पुरोगामी विचारांचे नेते शरद पवार यांनी त्यांच्यावर प्रेम करणारा तमाम कार्यकर्त्यांचं आणि पवारांना नास्तिक समजणारा त्यांच्या कन्येचं आज एप्रिल फुल केलं आहे. त्याला कारणही तसंच होतं. शरद पवारांचे मानसपुत्र कळवा मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने पाचपाखाडी येथे बांधण्यात आलेल्या तुळजाभवानी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं. मित्रांनो, या मंदिराच्या सोहळ्याला शरद पवार हे आपल्या पत्नी प्रतिभा पवार यांच्यासह सहभागी झाले होते. या ठिकाणी पवारांनी सपत्नीक महापूजा देखील केली. या ठिकाणी बोलताना पवार म्हणाले की मी अनेक वेळा धार्मिक कार्यक्रमांना गेलेलो आहे. माझ्या बाबतीत अर्धसत्य सांगितले जाते. मी लहानपणापासून पूजा करतो. मुख्यमंत्री असताना मी 3 ते 4 वेळा पांडुरंगाची महापूजा देखील केली आहे. तसेच तुळजापूरला जाऊन तिथंही मी अनेक वेळा पूजा करतो. मित्रांनो, पवारांनी मांडलेल्या भूमिकेमुळे अनेकांची गोची झालेली आहे. पवारांच्या उपस्थितीत संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांना देवदेवतांविषयी केलेल्या अभद्र टिप्पणीमुळे लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. खुद्द सुप्रियाताई सुळें संसदेत ठामपणे माझे वडील नास्तिक आहेत हे सांगताना आपण पाहिले आहे. असो, संभाजी ब्रिगेडच्या अनेक वक्त्यांना आपल्या कन्येला आणि पवार साहेबांना नास्तिक मानणारे अनेक कार्यकर्त्यांचा दस्तूरखुर्द पवार साहेबांनी आज सर्वात मोठा एप्रिल फुल केला आहे का?